या शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला फेट्यांमध्ये खूप छान छान अशा डिझाईन्स पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे नथींमध्ये देखील डिझाईन्स आहेत. आणि तुम्हाला जर का गौरीच्या कानामध्ये अशा प्रकारचे इयरिंग्स जे फक्त तुम्हाला या ठिकाणी अडकवायचे तर अशा प्रकारचे इयरिंग्स देखील तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. त्याचप्रमाणे अशी ब्रॉड अशी ही ठुशी आहे, गळा भरून वगैरे दिसते अशी ही ठुशी. त्याचप्रमाणे तुम्हाला हा दुर्वाहार, बरोबर ना, दुर्वाहार, तर हा दुर्वाहार देखील घातल्यानंतर खूप छान वाटतोय गौराईला, तर तो देखील या ठिकाणी मिळून जाईल. त्याचप्रमाणे हे अकरा
अकरा लाईनचे हार.
अच्छा, अकरा लाईनचा हा हार मिळेल.
राणी हार.
त्याचप्रमाणे हा लॉंग मध्ये लक्ष्मी हार तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. त्याच्यामुळे गौराई पूर्णतः अशा प्रकारची तुम्हाला त्या ठिकाणी गौराईचा हा हा संपूर्ण सुरेख असा लुक त्या ठिकाणी तयार होणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर का गौराईची पिन वगैरे करायची असेल तर अशी नथीची पिन तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. त्याच्यामुळे तुमची गौराई अजूनच सुंदर दिसणार आहे.